नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 7 सप्टेंबर वार रविवार या दिवशी आलेला आहे खग्रास चंद्रग्रहण. आणि चंद्रग्रहण जे आहे हे संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहे आणि याच दिवशी 15 दिवस पितृपक्षाचा काळ देखील याच दिवसापासून सुरुवात होणार आहे. तर यंदा 21 सप्टेंबरला हा पितृपक्ष संपणार आहे, म्हणून उद्या चंद्रग्रहण असल्यामुळे आपल्याला काही नियम आणि काही सेवा करायच्या आहेत. तर या खग्रास चंद्रग्रहण उद्या सुरू होणार आहे. तर या वेळेमध्ये गर्भवती स्त्रियांनी कोणते नियम पाळायचे आहेत? आजारी व्यक्ती किंवा वृद्ध व्यक्ती किंवा गर्भवती महिला आहे किंवा ज्यांचा दवाखाना चालू आहे, तर घरातील लहान मुले आहे किंवा छोटे मुले, तान्हे मुलं आहेत, तर या सर्व जणांनी कोणते नियम पाळायचे आहेत आणि यामध्ये सुतक काळ कोणता राहणार आहे, वेळ कोणत्या वेळेत लागणार आहे, तर चंद्रग्रहण जे आहे तर कोणत्या वेळेमध्ये लागणार आहे, यामुळे पुण्यकाळ कोणत्या वेळेत राहणार आहे, वेध कधी लागणार आहेत, ज्यांना मासिक पाळी आलेली आहे तर त्यांनी कोणते नियम पाळायचे आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, हे जे चंद्रग्रहण आहे तर 7 सप्टेंबर रोजी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. या ग्रहणाचा जो वेध म्हटला जातो तर तो 7 सप्टेंबर 2025 रोजी होणारे जे चंद्रग्रहण आहे, सूतक काळ हा 9 तास असणार आहे. हा काळ शुभ नसून अशुभ म्हटला जातो. या कार्यात अनेक विधिकार्य आणि सेवा केली जाते. यावेळी मध्ये काही नकारात्मक गोष्टी जर आपण केले तर त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर हे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे मनामध्ये कोणतीही भावना किंवा शंका ठेवू नका. म्हणून साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या ग्रहणाचे नियम जे आहे ते पाळायचे आहेत. या ग्रहणाला घाबरण्या इतकं काहीच गरज नाही. तर या वर्षातील भाद्रपद पौर्णिमा जी आहे, ही तिथी जी आहे तर ही अत्यंत लाभदायी म्हटली गेलेली आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पूजा करून सत्यनारायणाची पूजा मांडली जाते आणि सेवा केली जाते. तर या वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण असणार आहे. हे ग्रहण जे चंद्रग्रहण आहे तर ते 9:57 चालू होणार आहे आणि रात्री मध्यरात्री उत्तर रात्रीमध्ये 1:26 या तिथीची समाप्ती होणार आहे. या ग्रहणाचा जो सूतक काळ म्हटला गेलेला आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाळायचा आहे. तर तो 9 तास अगोदर सुरू होणार आहे आणि म्हणजेच या ग्रहणाचा जो सूतक काळ आहे तर तो दुपारी 7 सप्टेंबर 12:58 चालू होणार आहे. म्हणून 24 तासामध्ये ग्रहणाचा सूतक काळामध्ये असे काही काम केले जाते की जे आपण चुकूनही करायचे नाही. तर कोणते काम आहे जे निषिद्ध म्हटले गेलेले आहे, वर्ज्य म्हटले गेलेले आहे? तर या खंडग्रस तर खग्रास ग्रहणामध्ये चुकूनही देवाची पूजाही केली जात नाही. देवाला स्पर्श किंवा कुंकू हळदी हे अर्पण करू नये. या ग्रहण काळामध्ये स्वयंपाक हा बनवला जात नाही, भात शिजवला जात नाही. त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियांनी चुकूनही जेवण करू नका. ज्या गोष्टी आवश्यक आहेत तर ते तुम्ही पाळत असाल किंवा नाही पाळत असाल तर याचे काही नियम देखील पुढे मी सांगणार आहे. या काळामध्ये गर्भवती स्त्रियांनी चाकूने कोणतीही वस्तू कापायची नाही, कारण याचे परिणाम जे आहे हे आपल्या मुलांबाळावर होत असतात. या ग्रहण काळामध्ये तुळशीला स्पर्श करू नये, जल अर्पण करू नये किंवा हळदी कुंकू लावू नये. तुळशीचे पाने उद्या विकत आणून श्रीहरी विष्णूला अर्पण करायचे आहे. पण सुतक काळात चाकू असेल किंवा तुम्ही कोणती एखादी भाजी कापत असाल, ब्लेड किंवा काही धारदार वस्तू असेल, सुई असेल, या सुईने काही कपडे तुम्ही शिवत असाल तर या वेळेमध्ये चंद्रग्रहण जेव्हा लागणार आहे त्या वेळेमध्ये हे काम करू नका. यामुळे आपल्या जीवनात समस्या, दारिद्र्य, गरिबी यायला लागेल. काळामध्ये गर्भवती स्त्रियांनी श्रीहरिविष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना, नियम पाळत असताना काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं 2 थेंब गंगाजल, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि चिमूटभर तीळ जे आहे ते उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. यामुळे प्रखर पितृदोषाचा सामना आपल्याला करावा लागत नाही आणि चंद्रग्रहण आहे याचा अशुभ प्रभाव जो आहे हा आपल्या जीवनावर होणार नाही. कोणतेही दोष, अडचणी, संकट हे आपल्याला लाभणार आहेत. संकट, दोष हे आपल्याला लागणार नाही. त्याचबरोबर प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी या दिवशी श्रीहरी विष्णूला एक शुद्ध तुपाचा दिवा लावून या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्याला श्री सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर किंवा तुम्ही पूजा करत नसाल तर श्रीहरी विष्णूची किंवा माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करून चंदनाचा टिळा लावून तुळशीच्या मंजुळा अर्पण करायचे आहे, पानं अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोजवळ बसून तर श्री सुक्तम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. असं म्हटलं जाते की या सुतक काळामध्ये आपल्याकडून न कळत कळत काही चुका जर झालेल्या असेल तर विष्णू सहस्त्रनाम हे जे पठण आहे हे पठण केल्याने, या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या कोणत्याही चुका माफ होत असतात. म्हणून कोणतीही चूक झाल्यात तर वेळेमध्ये विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करावं. म्हणून चंद्रग्रहण सुरू झाल्यानंतर या 9 तासामध्ये आपल्याला घरामध्ये काही गोष्टी आहेत याची काळजी देखील घ्यायची आहे. जर चुकून या वेळेमध्ये आपल्याकडून न कळत कळत काही चुका जर झाल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला वर्षानुवर्ष भोगावे लागतात.
जेव्हा सूतक काळ चालू होतो त्या वेळेमध्ये आपल्याला जेवण हे करायचं नसते. या वेळेमध्ये आपल्याला मांडी घालून बसायचं असते आणि देवाची सेवाही करायची असते. जर तुम्ही स्वयंपाक बनवत आहात त्या वेळेमध्ये तुम्ही एखाद्या वस्तूने, धारदार वस्तूने भाजी कापत असाल तर या वेळेमध्ये चुकूनही करू नये. जर तुम्हाला काही खायचं असेल तर आधीच आणून ठेवायचं आहे आणि आधीच आपल्याला हा स्वयंपाक बनवून खायचा आहे. तर गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये आपल्याला हे नियम जे आहेत ते काटेकोरपणे पाळायचे आहेत, नाहीतर याचा परिणाम जो आहे हा खूप मोठा होत असतो, आपल्या मुलांबाळावर, जन्मणाऱ्या मुलांबाळावर होत असतो. तर पहा, आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतो, लहान मुले असतात किंवा एखादी वृद्ध आजी असेल, आजोबा असेल ते असतात. तर काहींचा दवाखाना चालू आहे, आजारी व्यक्ती आहे तर त्यांना हे नियम पाळणे शक्य होत नाही. तर त्यांनी ज्या वेळेस ग्रहणाचे वेध चालू होतात या वेळेमध्ये ग्रहण काळ चालू झाल्यानंतर कडकडीत नियम जे आहे ते नक्कीच पाळायचे आहेत. त्याचबरोबर गर्भवती महिला आहे तर त्यांनी या सूतक काळामध्ये चुकूनही दरवाजा जो आहे किंवा उंबरठा जो आहे, चुकूनही उंबरठा जो आहे हा ओलांडू नये. घरामध्ये एका आसनवर बसवावे. पुण्यकाळ, वेदाचा काळ आणि जे या दोन्हीही कार्यामध्ये चुकूनही गर्भवती स्त्रियांनी कोणते काम करू नये, चाकूने कोणती वस्तू कापू नये किंवा घराच्या बाहेर जाऊ नये. जेव्हा चंद्रग्रहण लागत असते त्या वेळेमध्ये चंद्रग्रहण हे चुकूनही गर्भवती स्त्रियांनी पाहू नये. हे वेध जे आहे किंवा सूतक काळ चालू होतो त्या वेळेमध्ये गर्भवती स्त्रियांनी जेवणही करू नये किंवा स्वयंपाकही बनवू नये. त्याआधी सर्व तयारी करून घ्यायची आहे. तर पहा, ज्यांचा दवाखाना चालू आहे, जे आजारी व्यक्ती आहे, ज्यांना गोळ्या चालू आहे तर त्यांनी नियमाप्रमाणे ज्या आवश्यक गोष्टी आहे जसं की बाथरूमला जाणे आणि जर भूक लागली असेल तर पाणी पिणे किंवा जेवण करणे, काही कारणास्तव देवाला प्रार्थना करून तुम्ही ह्या सेवा किंवा जे काम आहे ते करू शकता. काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर पहा, एखादी गर्भवती महिला आहे किंवा आजी आहे किंवा आजोबा आहे, त्यांना खूप त्रास होत असेल, जेवण किंवा पाणी या वेळेमध्ये पिण्याचे काम जर त्यांना पडले, देवाचं नाव घेऊन श्री हरी विष्णुदेवाय नमः, श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही कोणतेही कार्य जे आहे ते करू शकता. शरीराला आपल्या कोणत्याही वस्तूचा किंवा कोणत्याही कारणास्तव त्रास होत असेल तर याचे नियम या वेळेमध्ये पाळण्याची गरज नाही. कारण या वेळेमध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा जर पठण केलं आणि श्रीसुक्ताचे एक वेळा जर पठण केले तर तुम्ही कोणतीही चुका करा, त्याची माफी लगेच मिळत असते. घरातील लहान मुले आहे किंवा मुली आहे तर त्यांना हे नियम पाळणं शक्य होत नाही.
तर जशा पद्धतीने त्यांना नियम पाळणं शक्य होते त्याच पद्धतीने त्यांनी नियम पाळावे, नाही पाळले तरीही चालेल. त्याचा किंवा या काळाचा जो पुण्यकाळ म्हटला गेलेला आहे हा ग्रहण स्पर्श, तर याची सुरुवात जी आहे ती 7 सप्टेंबरला रविवारी 2025मध्ये रात्री 9:57 चालू होणार आहे आणि नंतर ग्रहण मोक्ष म्हणजेच समाप्ती 7 सप्टेंबर उत्तर रात्री मध्यरात्री 1:57 होणार आहे. या ग्रहण स्पर्श म्हणजे पुण्यकाळामध्ये जे संपूर्ण नियम तुम्हाला सांगितलेले आहे, गर्भवती स्त्रियाला हे नियम सांगितलेले आहे, तर ते काटेकोरपणे पाळायचे आहेत. या वेळेमध्ये होईल तेवढी माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची उपासना नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुलदेवताचे आणि इष्टदेवताची पूजा, मंत्र उपासना करायची आहे. मंत्र, स्तोत्र किंवा एखाद्या पुस्तकाचे वाचन तुम्ही करू शकता. तर तुम्ही स्वामी अवतरण स्तवन, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ समर्थ सारामृत याचे पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र याचे वाचन करू शकता किंवा गुरुचरित्रामधील 14वा आणि 16वा अध्याय वाचन करू शकता. म्हणजे या काळामध्ये जर तुमच्याकडून चुकून काही चुका घडलेल्या आहेत तर त्याची माफी लगेचच मिळत असते. तर या दिवशी हनुमान चालिसा, गायत्री मंत्र, गणेश मंत्र याचे पठण देखील तुम्ही करू शकता. तर या ग्रहणाचे जे वेध आहे ते कोणत्या वेळेमध्ये चालू होणार आहे? दुपारी 12:57 या वेधाची सुरुवात होणार आहे आणि हे वेध जे आहे ते ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजेच 7 सप्टेंबरच्या उत्तर रात्री 1:27 राहणार आहे. ते संपूर्ण स्त्रियांनी, गर्भवती महिलांनी किंवा सामान्य पुरुषांनी किंवा मुलांनी हे नियम पाळायचे आहेत. तर घरातील वृद्ध व्यक्ती आहे, गर्भवती स्त्री आहे किंवा लहान मुले किंवा एखादी व्यक्ती जर आजारी पडलेली आहे, आजी असेल, आजोबा असेल तर त्यांनी कोणत्या वेळेमध्ये हे वेध पाळायचे आहेत? 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:15 जेव्हा ग्रहणाची समाप्ती होते तोपर्यंत हे नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत आणि याच दिवशी रात्री 1 वाजेपर्यंत आपल्याला हे नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत. त्याचबरोबर आपण जे अन्न शिजवलेलं आहे, स्वयंपाक बनवलेला आहे, त्यामध्ये तुळशीचं पान हे आवर्जून टाकायचं आहे, ज्यामुळे चुकून जर आपण हे अन्न या वेळेमध्ये ग्रहण काळामध्ये जर खाल्लं तर याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागणार नाही. म्हणून घरातील गर्भवती स्त्री असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी 5:15 अगोदर जेव्हा ग्रहण चालू होणार आहे त्या वेळेमध्ये सर्व तयारी आणि जेवण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ग्रहण काळ चालू झाल्यानंतर तुम्हाला काहीही खाता येणार नाही, पिता येणार नाही, म्हणून या वेळेमध्येच तुम्ही हा नियम पाळायचा आहे. आणि जो पुण्यकाळ जो आहे तो रात्री 9:57 चालू होणार आहे आणि हा पुण्यकाळ समाप्ती जो आहे 7 सप्टेंबरच्या रोजी 8 सप्टेंबरला सकाळी 1:27 या तिथीची समाप्ती होणार आहे. तर या काळात, ग्रहण काळात आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचे नाही. वास्तुशांती असेल, पूजा असेल किंवा कोणतीही गाडीची पूजा करायची असेल तर ते या काळामध्ये, ग्रहण काळामध्ये करू नये. त्याचबरोबर आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना आपल्या इच्छेनुसार उंबरवट्यावर या दिवशी सकाळी पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून, गंगाजल, गोमूत्र टाकून सर्व घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये जर गौरी असेल तर गौरी आपल्याला गॅसवर जाळायची आहे आणि यावर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा चम्मच शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापुराची बडी टाकायची आहे आणि प्रज्वलित करायची आहे. यामध्ये 2 लवंग, 1 वेलची टाकायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे जे गौरीचं खांड तुम्ही घेतलेलं आहे त्यावर ह्या वस्तू टाकलेल्या आहेत, संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचे आहे. तर ग्रहण काळ चालू होण्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये वास्तुदोष तयार होणार नाही, कोणत्याही ग्रहणाचा जो अशुभ काळ आहे हा तुमच्यावर होणार नाही, प्रत्येक कामात यश मिळेल व दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागणार नाही. तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्ही ग्रहण संपल्यानंतरही आंघोळ ही करू शकता. तर गर्भवती महिलांनी हे नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत. तर 7 तारखेला संध्याकाळी 5:15 या अगोदर तुम्हाला पोटभर जेवण करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला जेवण करायचं नाही किंवा पाणीही पियायचं नाही. जास्त शरीराची हालचाल देखील या वेळेमध्ये तुम्हाला करायची नाही. आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीची जर गरज वाटेल त्यावेळेस श्री हरी विष्णू देवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला ह्या वस्तूचं ग्रहण करायचं आहे किंवा तुम्ही गोळ्या घेऊ शकता, पाणी पिऊ शकता. या वेळेमध्ये चुकूनही आपल्याला झोपायचं नाही. त्याचप्रमाणे चंद्रग्रहण जेव्हा लागते तेव्हा चंद्रग्रहण चुकूनही तुम्हाला बघायचं नाही आणि उंबरवटा या दिवशी चुकूनही ओलांडायचा नाही. या दिवशी ग्रहण चालू झाल्यानंतर चुकूनही स्वयंपाक बनवायचा नाही, चाकूने कोणती वस्तू कापायची नाही किंवा सुईने एखादी कपडा असेल, वस्त्र असेल ते शिवायचं नाही. या गोष्टीचे जर तुम्ही पालन केले आणि श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही चालू ठेवला आणि कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला सफलता हवी असेल तर या दिवशी नक्कीच श्री सत्यनारायण देवाची पूजा म्हणून त्यांची मंत्र उच्चार व अभिषेक सकाळी आवर्जून करायचा आहे. यामुळे घरात सर्व सुख शांती लाभत असते आणि चंद्रग्रहणाचा जो काळ आहे या काळामध्ये हे नियम काटेकोरपणे नक्की पाळावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.